आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आंबेगावमध्ये पत्रकार लोकांवर दहशत व मारहाणची घटना घडली आहे. पत्रकार स्नेहा बारवे यांच्यावर दमदाटी व मारहाण व जीवे मारण्याची धमकीचा प्रकार 18 फेब्रुवारी रोजी घडलाय. समर्थ भारत या वृत्तपत्राच्या संपादिका स्नेहा बारवे आणि त्यांचे सहकारी पत्रकार समीर राजे यांना मंचर येथील एका राजकीय पक्षाच्या शहर अध्यक्ष आणि त्यांच्या नातेवाईकांनी अश्लील शिवीगाळ, धक्काबुक्की करत मारहाण केली असून याबाबत पोलिसात तक्रार दिल्यास या गुंडांनी पत्रकार स्नेहा बारवे आणि समीर राजे यांना जीवे ठार मारण्याची धमकी देखील दिली आहे. मंचर पोलिसांनी माननीय पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानुसार तात्काळ गुन्हा दाखल केलाय. या घटनेनं पुणे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून आंबेगाव तालुक्याचा बीड झालाय का असा सवाल आता जनतेला पडलेला आहे. मंचर शहरातील एस कॉर्नर परिसरात असणाऱ्या नाविन्य रेसिडेन्सी या इमारतीच्या डेव्हलपरनं त्याच्या अनधिकृत बांधकामाच्या तक्रारी केल्याचा संशय आल्यानं खेडवरून मीटरमध्ये हेराफेरी करणाऱ्या इस्मांना बोलावून मीटर बायपास, वीज चोरी आदी गोष्टी करत असल्याचं चित्रीकरण केल्याच्या संशयावरून तसेच नाविन्य रेसिडेन्सी या इमारतीमधील फ्लॅटची विक्री करून सदर ठिकाणी सोसायटीची नोंदणी न करता सदनिकाधारकांची फसवणूक होत असून ही फसवणूक संबंधित पत्रकार उघड करतील या भीतीमधून हा प्रकार घडल्याचं संपादिका स्नेहा बारवे यांनी बोललंय. मंचर पोलीस यांनी दाखल FIR प्रमाणे रामदास बबन जाधव, तनुजा बबन जाधव, अमोल आहेरकर आणि तुषार आहेरकर यांनी स्नेहा बारवे यांना अश्लील शिवीगाळ, धक्काबुक्की करत जीवे ठार मारण्याची धमकी दिली अशी तक्रार दाखल केली आहे. यासोबतच रामदास जाधव या इस्मानं पत्रकार स्नेहा बारवे यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला असंही फिर्यादीमध्ये म्हटलंय. या प्रयत्नात पत्रकार स्नेहा बारवे यांच्या हातावर जोरात फटका देखील बसलाय. अशी दहशत निर्माण करणाऱ्या इस्मांवर मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून स्नेहा बारवे आणि समीर राजे यांच्यासारखे निर्भीड पत्रकारच जर सुरक्षित नसतील तर सर्वसामान्य माणसांची काय अवस्था असेल असा सवाल आता विचारला जाऊ लागलाय. या मारहाण करणाऱ्यांना नक्की कोणाचा वरदहस्त आहे आणि याचा आका नक्की कोण आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तेज तुफान न्यूज, मंचर ब्युरो, आंबेगाव, पुणे.